नमस्कार, मी कविता. आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट अशी मसाला भेंडी फ्राय. ही भाजी रोजच्या जेवणात पण खूप अशी मस्त लागते. आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवतो, पण एकदा या पद्धतीनेही करून बघा, लहान मुले आवडीने नक्कीच खातील. आणि ही भाजी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. दोन ते तीन दिवस आरामात अशी टिकते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाव किलो भेंडी घेतलेली घेतली आहे. ती स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घ्यायची आहे. अजिबात भेंडीमध्ये ओलावा नाही पाहिजे, नाहीतर भेंडी चिकट होते. तर या ठिकाणी आता आपण भेंडी चांगली कोरडी करून घेतलेली आहे, किंवा तुम्ही पंख्याखाली किंवा कॉटनच्या कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी आता एक इंचाच्या अंतरावर भेंडी कट करून घेत आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी तिरका शेपमध्ये कट करून घेत आहे. तुम्ही गोलाकारमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. तर एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला ही भेंडी टाकून घ्यायची आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला एक सात ते आठ मिनिटे ही भाजी ही भेंडी चांगली परतून घ्यायची आहे. भेंडी परतताना झाकण ठेवायची नाही, तर ते सतत आपल्याला परतत राहायचं आहे. त्यामुळे भेंडीचा चिकटपणा अजिबात राहत नाही आणि भेंडी अशी चांगली मोकळी होते. तर आता भेंडी आपली चांगली भाजली गेलेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, आलं, लसूण व हिरवी मिरचीची मी पेस्ट केलेली आहे, ती मी दोन चमचे टाकून घेत आहे व तेलामध्ये आपल्याला ते थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यासाठी तुम्ही याच्यावरती झाकण लावून सुद्धा तुम्ही टोमॅटो शिजवू शकता.
तर आता टोमॅटो मऊ झाल्यानंतर आता त्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले चांगले नीट परतून घ्यायचे आहे. आता ह्यामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले परतल्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे मी कूट घालून घेत आहे. एक दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि कूट हा जाडसरच असावा, जास्त असं बारीक केलेला नसावा. तर तोही आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता सर्व मसाले चांगले परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला परतलेली भेंडी घालून घ्यायची आहे आणि हे सर्व आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला भेंडी शिजवायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपली भेंडी चांगली शिजलेलीही आहे व मसालेही चांगले शिजलेले आहेत. तर आता वरून थोडी आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. खूप झटपट होणारी ही भाजी आहे, अजिबात वेळ लागत नाही. डब्यासाठी वगैरे मस्त आहे ही भाजी. तर बघा किती छान आपली मसाला भेंडी फ्राय झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळात तयार होते ही भाजी. तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.